वळूया पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी नागपुरातून आहे. नागपुरामध्ये स्फोटके तयार करणाऱ्या कंपनीमध्ये स्फोट झाला. 5 जणांचा यात मृत्यू झालेला आहे, तर 5 जण गंभीर जखमी आहेत. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी घटनास्थळी जात इथली पाहणी केली आणि संपूर्ण घटनेची त्यांनी माहिती सुद्धा घेतलेली आहे. कल्याणमधील MIDC मध्ये स्फोट होऊन 24 तास उलटत नाही तोच नागपुरातील या स्फोटके तयार करणाऱ्या कंपनीमध्ये ही भीषण आग लागली, भीषण स्फोट झालाय. चारमुंडी असं या कंपनीचं नाव आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी थेट हितेश मेश्राम जोडले गेले आहेत. हितेश, काय या संदर्भात माहिती मिळते? आणखी काही मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे का? कारण 5 जणांचा मृत्यू झाला अशी माहिती मिळते आहे, 5 जण जखमी आहेत. अनिल देशमुख सुद्धा तिथं पोहोचले माहिती घेण्यासाठी. काय ताजी अपडेट?
आपण बघत आहोत, मी सध्या दंदे, नागपूरमधील दंदे हॉस्पिटलच्या बाहेर उभा आहे आणि इथे 5 ते 6, 5 नाही माफ करा 6 जे आहेत ते जखमी इथे आणले होते. त्यामध्ये आणता आणता डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की 5 जागीच मृत्यू झाले होते जेव्हा स्फोट झाला होता आणि त्यानंतर आता एक जे पेशंट आहे तो 100% भाजला गेलेला अशी माहिती आपल्याला प्राप्त होत आहे आणि त्याच्यावर उपचार आता सध्या चालू आहे. पण डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे त्याची काही अजूनपर्यंत त्यांना पूर्णपणे माहिती यायची आहे आणि जिथे स्पॉट झालेला आहे, स्फोट झाला आहे, तिथून अजून 5 ते 6 जे आहे रुग्णांना इथे नागपूरमध्ये आणण्यात येत आहे.
जी
नागपूरच्या लगतच हे जे गाव धामण गाव आहे तिथे इथली ही घटना आहे अशी प्राथमिक माहिती मिळत आहे आणि आतापर्यंत डॉक्टरांतर्फे 5 मृतांची घोषणा ही जी आहे करण्यात आलेली आहे. श्रेयस.
हितेश, ही स्फोटके तयार करणारी Company होती, किती मोठी ही Company होती, किती कर्मचारी इथे काम करायचे, ज्या वेळेला स्फोट झाला त्यावेळेला किती कर्मचारी आतमध्ये होते आणि त्या अनुषंगाने कळेल की इथे जो स्फोट आहे त्यामध्ये किती मृतांचा आकडा वाढू शकतो किंवा गंभीर जखमी आहेत त्यांचा काय आकडा, कारण या कंपनीचं केवढं मोठं काम होतं आणि किती कर्मचारी तिथे काम करायचे.
श्रेयस, बघितलं गेलं तर हे स्फोटके बनवायची जी Company होती, जे फटाके बनवतात त्याची जी वात असते ती वात बनवण्याची ही Company अशी माहिती आपल्याला प्राथमिक मिळत आहे. आणि त्यानंतर जेव्हा स्फोट झाला त्यावेळी अंदाजे 12 ते 15 जण ते कंपनीत आतमध्ये होते अशी ही आपल्याला माहिती जी आहे सूत्रांमार्फत आणि पोलिसांमार्फत सुद्धा मिळत आहे.
जी
अगोदर आपल्याला जी माहिती मिळाली होती तेव्हा 4-5 लोकांची माहिती मिळाली, नंतर आता जी बाहेर माहिती येत आहे, जी अपडेट आपल्याला येत आहे ती आता 12 ते 15 जे आहे त्यामध्ये सामील असल्याची माहिती आपल्याला मिळत आहे आणि त्यामधले 6 इथे आतापर्यंत आणण्यात आले आहेत आणि बाकी अजून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये कुठे नेण्यात येऊ शकते की इथेच आणतील हेही अजूनपर्यंत डॉक्टरांना पूर्णपणे माहिती नाहीये.
जी
पण त्यांनी जे सांगितलं आहे की अजून 6 जे आहे ते आणण्याची जी तयारी ते तिथून करण्यात येत आहे.
ठीक जी हितेश, आपण या संपूर्ण घटनेवर असंच लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी या संदर्भातले अपडेट्स घेतच राहू.
अशा पद्धतीने जर बघितलं गेलं तर 15.
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.